जलयुक्त शिवार.
हो.
आता सरकार कुठलंही आलं गेलं तर गेली तीस वर्षे मी सर्व सरकारांबरोबर काम केलं आणि मी राजकीय प्लॉट प्लॅटफॉर्मवरून थोडा बाजूला राहिलो.
हो ना.
कारण का की जे काम आपण केलंय ते इतर गावांना दिशा देणार असेल तर आपलं गाव टिकून राहिलं पाहिजे, म्हणून स्वतःचं पॉलिटिकल करिअर बाजूला ठेवून मी गावांच्या उज्ज्वल भविष्यासाठी यात पडलो.
पण तुमचं काय मत आहे जलयुक्तबद्दल?
नाही, जलयुक्तच्या बाबतीत एक आहे की आता पाहतो आपण जलयुक्तमधल्या सर्वात महत्त्वाची गोष्ट ही होती की एका जिल्ह्यामध्ये शंभर दोनशे गावावर कॉन्सन्ट्रेट करायचे आणि इंटिग्रेटेड म्हणजे एकात्मिक ग्रामविकासाची ती संकल्पना की तुकड्या तुकड्या तिथे एक बांध, तिथे सी सी टी, इकडे डीप सी सी टी, इकडे कंपार्टमेंट बंडिंग, त्याऐवजी एकाच गावामध्ये सगळ्या योजना घेऊन जायच्या. हा कन्सेप्ट मला खूप भावलेला होता. त्यामुळे त्यामध्ये मी खूप वेळ दिला, धावलो, पळालो. प्रभाकर देशमुख साहेब जे सचिव जलसंधारण होते ते या सगळ्या फाईल घेऊन पळत होते आणि गरज तिथे मंत्री जलसंधारण पंकजाताई असेल, मुख्यमंत्री देवेंद्रजी असेल की त्यांनी हा प्रोग्राम मुख्यमंत्र्याचा म्हणून घेतला आणि पहिल्यांदा दुष्काळी भागातील पाणी आडवा जिरवासाठी एवढी मोठी तरतूद झाली.
हो.
त्यामध्ये कॉर्पोरेट फंडही जोडला गेला. आता अर्थात हे काम करत असताना आमचा पहिला विरोध म्हणून नव्हता, कारण मी एवढा दूरगामी विचार करतो की एक घमेलं माती उचलली तर हंडाभर पाणी आडतं आणि हंडाभर पाणी आडलं तर चार कणसं उगवतात, त्यातले दोन पाखराच्या आणि चार माणसाच्या पोटात जातात. त्यामुळे कुठलंही पाणी आडवा जिरवाचं काम केलं ते चांगलंच असतं.
आता जी दुसरी टोकाची मांडणी केली जाते जलयुक्तबद्दल की जलयुक्त मुळंच महापूर आले.
हां, नाही, हे एक नाही असं माझं मत नाही. कारण काय आहे की जलयुक्त शिवार झालं, गेल्या वर्षी पाऊस सरासरीपेक्षा जास्त पडला. आता मुळात दुष्काळी भागामध्ये पाणी आडवा जिरवा, पाऊस किती मिलीमीटर पडतो याच्या आधारे सगळे उपचार आपण केलेले आहेत. पण उपचाराच्या डबल पाऊस पडला तर ते पाणी जास्तीचं होणार, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरी, पूर्वी आपलं पाणी अडवण्याचं धोरणच असं आहे की सप्टेंबर नंतर आपल्याला पाणी अडवायचं असं का, का रिटर्न मान्सून येऊन गेलाय, गावात सरासरी एवढा पाऊस पडला आणि वाहून गेलेलं पाणी, नितळ पाणी आपल्याला अडवायचं होतं.
ठीक ठीक.
पण आपण काय केलंय, आपण जूनमध्ये दरवाजे टाकले आणि जूनमध्ये पाणी अडवायला सुरुवात केली आणि ज्यावेळी सरासरी ओलांडून पाऊस डबल झाला ते पाणी जाणार कुठे? मग हे ओढ्यातलं पाणी शिवारामध्ये गेलेलं आहे.
ठीक.